यवतमाळ जिल्ह्यात पावसाने हाहाकार उडविला असून आज बैलपोळ्यात देखील धुवाधार पाऊस बरसला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरींना अनन्यसाधारण महत्त्व असलेला पोळा देखील भरपावसात भरला. नगर परिषदेने पोस्टल ग्राउंडवर पोळा निमित्त बैलसजावट स्पर्धा आयोजित केली. त्यात मोठ्या संख्येने शेतकरी बैलांना सजवून सहभागी झाले. मात्र ऐनवेळी पुन्हा विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसला. तरीही शेतकरींनी भर पावसात डफडीच्या तालावर नाचून आणि पारंपरिक झडत्या म्हणत पोळा साजरा केला. दोन दिवसांपूर्वीपासून कोसळत असलेल्या पावसाने शेतीपिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे ओल्या दुष्काळाची स्थिती यवतमाळमध्ये आहे. तरीही निराशेच्या सावटात शेतकरींनी बैलांची पूजा, खांदेशेकणी करून त्याचा साजशृंगार केला.
जोडी इथं पोळा साजरा करायला आणलेला आहे आम्ही आणि तीन दिवसापासून सतत पाऊस चालू आहे, रात्रंदिवस. थोडासा बंद होते, अजून चालू होते, बंद होते, अजून चालू होते. कापसाचा प- एवढं नुकसान आहे का वावरात पाय ठेवायला जागा नाही, एवढं अतिवृष्टी झालेली आहे. तरी सरकारनं जास्तीत जास्त अ, अतितातडीने लवकरात लवकर क कास्तकाराची मदत करावी. सोयाबीनचाही खराब आहे आणि कापसाचाही खराब आहे. तरी आम्ही एवढ्या पाण्या पावसात तीन घंट्यापासून इथं उभा आहो. अकरा वाजेपासून बे बैलजोडी घेऊन सण साजरा करत आहोत.